प्राज्ञ शिवरूप महामते शृणु रुद्राक्ष महात्म्यं समासात कथाम्यहम्. शिवप्रियतमो श्रेयो रुद्राक्ष परमपावनः दर्शनात् स्पर्शनात् जाप्यात् सर्व पापहरं स्मृतः. सांगू तुम्हाला, माझ्या भगवान भोले बाबांना रुद्राक्ष अतिशय प्रिय आहे. काय रुद्राक्ष? इथे मी अगोदर सांगितलं ना की विना भस्म त्रिपुंड्रेण विना रुद्राक्ष मालया शिवपूजितोपि महादेवो नाभीष्ट फलदायकः. गळ्यामध्ये रुद्राक्ष, डोक्यावरती त्रिपुंड लावल्याशिवाय त्या ठिकाणी आपल्याला शिवपूजेचं जेवढं पाहिजे तेवढं फळ मिळत नाही. म्हणून त्रिपुंड तर लावावा, पण गळ्यामध्ये रुद्राक्ष घालावा. माझ्या भोले बाबाला रुद्राक्ष हा अत्यंत प्रिय आहे, कारण भोले बाबांच्या डोळ्याच्या नेत्रातून जे आसू पडले ना त्याच्यापासून रुद्राक्षाची काय झालेली आहे, उत्पत्ती झालेली आहे. म्हणून रुद्राक्ष धारण करायचा. आणि सांगू तुम्हाला, रुद्राक्षाचा महिमा अगणित त्या ठिकाणी वर्णन केलेला आहे. सांगू तुम्हाला, रुद्राक्षाचे अनेक प्रकार आहे. शिवमहापुराणामध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे की एक मुखी रुद्राक्ष, दोन मुखी रुद्राक्ष, मोजत राहा, तीन मुखी, चार मुखी, पाच मुखी, सहा मुखी, चौदा मुखापर्यंत काय असतो, रुद्राक्ष असतो. आणि महाराज काही पंचमुखी रुद्राक्ष उपलब्ध होतो, पण एकमुखी रुद्राक्ष लवकर उपलब्ध होत नाही. इथे रुद्राक्षाचा महिमा सांगितला की एकवक्त्र शिव साक्षात भुक्ती मुक्ती फलप्रदः तर्श दर्शन मात्रेण ब्रह्महत्या व्यपोहती. त्या ठिकाणी वर्णन केलं की जो एकमुखी रुद्राक्ष असतो ना तो साक्षात सदाशिवाचं काय असतं, रूप असतो. आणि वर्णन केलं की जो एकमुखी रुद्राक्ष असतो तो भोग आणि मोक्ष देण्यामध्ये काय असतो, समर्थ असतो. त्याच्या दर्शन जरी झालं ना मनुष्याला, एकमुखी रुद्राक्षाचं दर्शन जरी झालं ना तर ब्रह्महत्यासारख्या पापाचा सुद्धा काय होतो, नाश होतो. म्हणून असा एकमुखी रुद्राक्षाचा काय आहे, महिमा आहे. त्या ठिकाणी महाराज भोग मोक्ष देणारा तर रुद्राक्ष आहे. आणि महाराज ज्या ठिकाणी त्या एकमुखी रुद्राक्षाची पूजा होते ना त्या ठिकाणी साक्षात महालक्ष्मीचा त्या ठिकाणी वास असतो. तिथून लक्ष्मी कधी दूर जात नाही. आणि जो दोन मुखी रुद्राक्ष आहे ना, वर्णन केलं की द्विवेक्त्रो देवदेवेशो सर्व काम फलप्रदः विशेष सरुद्राक्षो गोवदम नाशये ध्रुवम. वर्णन केलं की जो दोन मुखी रुद्राक्ष आहे ना तो सगळ्या कामना पूर्ण करणारा रुद्राक्ष आहे. आणि विशेष म्हणजे दोन मुखी जो रुद्राक्ष आहे ना, एखाद्याकडून जर गोवध झाला, तसं तर गोमातेला कधी असं काठीने सुद्धा नाही मारलं पाहिजे, कारण तेहतीस कोटी देवतांचा काय आहे गोमातेमध्ये वास आहे. म्हणून रोज एक पोळी आपण गोमातेला गोग्रास द्यायलाच पाहिजे. आणि शिळी पोळी तर गोमातेला चुकून सुद्धा द्यायची नाही महाराज. गोमाता ही साक्षात देवता आहे, तर गोमातेची सेवा करायची. गोशाळेमध्ये आपण जर गेलो तर आपल्याला जेवढं आपलं सामर्थ्य असेल ना तेवढ्या सामर्थ्यानुसार आपण गोमातेच्या रक्षा करता. कारण या भूतलावरती गोमातेचं दूध म्हणजे अमृत आहे. काय आहे? अमृत आहे. त्या गोमातेच्या दुधापासून अनेक रोगाचा काय होतो? नाश होतो. पंचगव्य जर सेवन केलं तर मोठ्या मोठ्या रोगाचा सुद्धा काय होतो? नाश होतो. नाथ भगवान की महाराज. गोवर्धन नाथ त्या ठिकाणी जो भगवान श्यामसुंदर आहे, गोवर्धननाथ गिरिधारी की प्यारी गोमा. भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय काय होती तर कोण होती? गोमाता. भगवान परमात्मा त्या वृंदावनामध्ये गोचारण केलं ना तर पायामध्ये खडावे सुद्धा घातले नव्हते आणि गोचारण केलं. माझ्या भगवान श्यामसुंदराला अत्यंत प्रिय असणारी गोमाया गोमाता आहे. साधू संत ऋषी मुनी गण त्यांची सुद्धा प्रिय काय आहे? गोमाता आहे. आणि या पृथ्वीला सुद्धा एक रूपाने ही पृथ्वी माता सुद्धा गोमयी रूप आहे. म्हणून ज्या ज्या वेळेस धर्मावर ग्लानी येते ना की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. युगानुयुगे भगवान परमात्म्याला अवतार घ्यावा लागतो ना, तर अवतार घेण्याकरता ज्या वेळेस या भूतलावर पापाचं ओझं होतं ना त्यावेळेस त्या ठिकाणी गोमाता एका गोमातेचं पृथ्वी माता गोमातेचं काय घेते? रूप घेते. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्म्यापाशी जाय. ही गो पृथ्वी माता गोमातेचं रूप घेते. म्हणून गोहत्या, आपल्याला वाटतं गोहत्या थांबलेली आहे, पण गोहत्या थांबलेली अजून सुद्धा नाही. म्हणून गोमातेला वाचवा.
गोमाता जर शिल्लक राहिली, गोमाता जर राहिली तरच ही धराधाम सुरक्षित राहील महाराज. या भारतभूमीचं रक्षण होईल आणि हिंदू साम्राज्याची परत त्या ठिकाणी काय होईल? स्थापना होईल. त्या ठिकाणी सांगायचा भाव काय की गोमाता ही विश्वमाता आहे. काय आहे? विश्वमाता आहे गोमाता. तर गोमातेचं रक्षण केलं पाहिजे. गोमातेला रोज एक पोळी का होईना पण गोमातेला दिली पाहिजे. शिळी पोळी कधी गोमातेला द्यायची नाही. तर मी तुम्हाला सांगत होते की द्विवक्त्रो देवदेवेशो सर्वकाम फलप्रदः विशेष रुद्राक्षो गोवधं नाशये द्रुतम. की जो दोन मुखी रुद्राक्ष आहे ना तो सर्व मनोकामना पूर्ण करणारा आहे. आणि कोणाकडून जर गोवध हत्या झाली असेल तर त्या पापातून सुद्धा तो तत्क्षण तो दोन मुखी रुद्राक्ष एवढा सामर्थ्यवान आहे की गोहत्येसारखं पाप सुद्धा त्याने नाश होतो. आणि तीन मुखी जो रुद्राक्ष आहे, त्रिवक्त्रो हि रुद्राक्ष साक्षात साधन सदा तत्प्रभावात भवेयुर्वै विद्या सर्व प्रतिष्ठिता. लक्षपूर्वक ऐका बरं का, कारण कोणाकडे किती मुखी रुद्राक्ष येईल सांगता येत नाही. तर जो तीन मुखी रुद्राक्ष आहे ना तर तो सगळ्या साधनं आपल्याला प्राप्त करून देणारा आहे. आणि महाराज तो तीन मुखी रुद्राक्ष साक्षात रुद्राक्ष असणारा सगळ्या कामनांना पूर्ण करणारा आहे. आणि तीन मुखी रुद्राक्ष हा विद्या प्राप्त करून देणारा आहे. का ज्ञान प्राप्त करून देणारा. म्हणून आपल्या गळ्यामध्ये विद्या प्राप्त करून घ्यायची असेल ना तर गळ्यामध्ये तीन मुखी रुद्राक्ष काय करायचा? बांधायचा. तीन मुखी रुद्राक्ष हा विद्या प्रतिष्ठित करून देणारा आहे. आणि जो चार मुखी रुद्राक्ष आहे की चतुर्वक्त्र स्वयं ब्रह्मा नरहत्यां व्यपोहति दर्शनात् स्पर्शनात् सद्यस्य चतुर्वर्ग फल प्रदः. की जो चार मुखी रुद्राक्ष आहे तो साक्षात चतुरानंद म्हणजे ब्रह्मा आहे. कोण आहे? साक्षात त्या ठिकाणी ब्रह्मदेव आहे, त्याला ब्रह्मा म्हटलेला आहे. आणि जो चतुष्मुख चतुष चारमुखी रुद्राक्ष आहे तो नरहत्या दूर करणारा आहे. कोणाकडून जर नरहत्या घडली असेल तर त्या पापातून सुद्धा तो जीव काय होतो? मुक्त होतो. त्याच्या त्या चारमुखी रुद्राक्षाच्या दर्शनाने, त्याच्या स्पर्शाने देखील धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हा पुरुषार्थ त्या ठिकाणी त्या जीवाला काय होतो? प्राप्त होतो. आणि पंचमुखी जो रुद्राक्ष आहे ना, पंचवक्त्र स्वयं रुद्रः कालाग्निर्नामित प्रभुः सर्वमुक्ती प्रदश्चैव सर्व काम फल प्रदः.
की जो पाच मुखी रुद्राक्ष आहे ना तो साक्षात रुद्र स्वरूप आहे. किती श्रेष्ठ आहे. तुमच्याकडे सगळ्यांकडे पंचमुखी रुद्राक्ष आहे मला माहित आहे, म्हणून लक्षपूर्वक ऐका की पंचवक्त्र स्वयं रुद्रः कालाग्निर्नामतः प्रभुः सर्वमुक्ती प्रदुर्भाव सर्व काम फल प्रदः. जो पंचमुखी रुद्राक्ष आहे तो साक्षात रुद्र स्वरूप आहे आणि तो आपल्याला कालाग्नीपासून सुद्धा वाचवतो आणि तो एवढा समर्थवान आहे की सगळ्या प्रकारची मुक्ती तो आपल्याला प्राप्त करून देतो आणि सगळ्या फलाची प्राप्ती आपल्याला तो करून देतो. कुठलीही तुमची इच्छा असू द्या, कोणत्याही फळाची इच्छा असू द्या, कोणतीही तुमची मनोकामना असू द्या, पंचमुखी रुद्राक्ष सगळ्या प्रकारची मनोकामना आपली काय करतो, पूर्ण करतो. आणि सांगितलं की जो त्या ठिकाणी सहामुखी जो रुद्राक्ष आहे, वर्णन केलं की षडवक्त्र कार्तिकेयस्तु धारणा दक्षिणे भुजे ब्रह्महत्यादिकै पापैर्मुच्यते नात्र संशयः. वर्णन केलं की सहामुखी आणि पंचमुखी. अजून सांगितलं पुढे पंचमुखी रुद्राक्षाचा महिमा फारच मोठा सांगितला. की जो पंचमुखी रुद्राक्ष आहे ना, कोणाकडून जर अगम्यास्त्री बरोबर एखाद्याला त्या अगम्यास्त्रीचा स्पर्श झाला असेल तर त्या पापापासून सुद्धा तो जीव काय होतो, मुक्त होतो. फार मोठा महिमा, अनेक महिमा सांगितलेला आहे. तो महापापापासून सुद्धा मुक्त होतो. आणि जो सहामुखी रुद्राक्ष आहे ना, षडवक्त्र कार्तिकेय वस्तू, त्या ठिकाणी महाराज म्हणतात कार्तिकेय वस्तू, सहा मुखाचा जो रुद्राक्ष आहे ना तो साक्षात कार्तिकीय भगवान आहे. कोण आहे? कार्तिकीय भगवान आहे. आणि तो जर आपल्या दाहिनी हातामध्ये म्हणजे डाव्या हातामध्ये, त्याला जर त्या डाव्या हातामध्ये जर तो सहा मुखाचा रुद्राक्ष बांधला ना तर ब्रह्महत्यासारखं पाप तर दूर होतच होतं, पण महाराज म्हणतात अनेक प्रकारच्या पापापासून त्याची काय होते, निवृत्ती होते, या संशय घ्यायचा नाही. आणि जो सातमुखी रुद्राक्ष आहे की सप्तवक्त्रो महेशानी ह्यनंगो नाम नामतः धारणास्तस्य देवेशी दरिद्रोपीश्वरो भवेत्. जो सातमुखी रुद्राक्ष आहे तर तो अनंग स्वरूप आहे. कोण आहे? अनंग स्वरूप आहे. आणि जो मनुष्य सातमुखी रुद्राक्ष धारण करतो ना त्याच्या दारिद्र्याचा नाश होतो आणि तो ऐश्वर्य संपन्न होतो, का त्याच्या घरी लक्ष्मीचा वास होतो. जो सातमुखी रुद्राक्ष धारण करतो त्याच्या दारिद्र्याचा संपूर्ण नाश होतो. आणि जो आठमुखी रुद्राक्ष आहे की रुद्राक्षाष्टवक्त्रश्च वसुमूर्तिश्च भैरवः धारणा तस्य पूर्णायुर्मृतो भवति शूलभृत्. की जो आठ मुखी मुखी रुद्राक्ष आहे तो साक्षात भैरव स्वरूप आहे. काय आहे? काय आहे? भैरव स्वरूप आहे. आणि जो कोणी हा अष्टमुखी रुद्राक्ष धारण करतो ना, ज्याला पूर्ण आयु प्राप्त करून घ्यायची आहे, ज्याला पूर्ण शंभर वर्ष जगायचं आहे ना, तर हा पूर्ण आयु प्राप्त करून देणारा अष्टमुखी काय आहे? रुद्राक्ष आहे. त्या ठिकाणी महाराज पूर्ण आयु तर प्राप्त होतेच, पण मरणाच्या उपरांत जो अष्टमुखी रुद्राक्ष धारण करून मरण पावतो ना, त्याला शिवलोकाची काय होते? प्राप्ती होते. बोलिये गौरी शंकर भगवान की हर हर
जय महादेव.
आणि जो नवमुखी रुद्राक्ष आहे, मी तुम्हाला प्रमाणासह सांगत आहे हा. तर भैरवो नववक्त्रश्च कपिलश्च मुनिस्मृतः दुर्गा वा तद्राष्ट्रात्री नवरूपा परमेश्वरी. जो नऊ मुखावाला रुद्राक्ष आहे की भैरवो नववक्त्रश्च कपिलश्च मुनिस्मृतः, नवमुखी रुद्राक्ष हा साक्षात कपिल भगवान आहे. कोण आहे? कोण आहे? हा, साक्षात कपिल भगवान आहे. आणि महाराज जो नऊ मुखाचा रुद्राक्ष धारण करतो ना, त्याच्यावरती माहेश्वरी मा दुर्गा भवानी याची अधिष्ठात्री देवता आहे. म्हणून जो नऊ मुखी रुद्राक्ष धारण करतो ना, त्या ठिकाणी महाराज म्हणतात तो नऊ मुखी रुद्राक्ष गळ्यात तर धारण करताच येतो, पण उजव्या हातामध्ये, अगोदर डाव्या हातात सांगितला, पण आता अष्टम त्या ठिकाणी नऊमुखी रुद्राक्ष जर उजव्या हातामध्ये परिधान केला तर भगवान स्वतः भगवान म्हणतात की तो माझ्या समान होतो. सर्वेश्वर भगवान स्वतः म्हणतात याच्या संदेह नाही. आणि जो दशमुखी रुद्राक्ष आहे की दशवक्त्रो महेशानी स्वयं देवो जनार्दनः धारणा तस्य देवेशी सर्वान कामाप्नुयात्. की जो दहा मुखी रुद्राक्ष आहे ना, तो साक्षात जनार्दन आहे. कोण आहे? साक्षात जनार्दन आहे. आणि जो कोणी हा दशमुखी रुद्राक्ष धारण करतो त्याच्या संपूर्ण मनोकामना, त्याचे संपूर्ण मनोरथ सिद्धीला जातात. आणि वर्णन केलं अकरामुखी रुद्राक्ष, आता थोडे राहिले अकरामुखी रुद्राक्षाचं वर्णन केलं की एकादश मुखो यस्तु रुद्राक्ष परमेश्वरी सरुद्रो धारणा तस्य सर्वत्र विजयी भवे.
जर कोणाला वाटत असेल की प्रत्येक ठिकाणी आपला विजय व्हावा, आपला पराजय कुठेच होऊ नये, आपला विजयच व्हावा, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश यावं, कामामध्ये त्या ठिकाणी वाढ व्हावी आणि प्रत्येक कामात आपला विजय व्हावा, यश प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर एकादश मुखो यस्तु रुद्राक्ष परमेश्वरी. तर एकादश म्हणजे अकरा मुखाचा जो रुद्राक्ष आहे ना महाराज, जो मनुष्य हा अकरा मुखी रुद्राक्ष धारण करतो त्याला सगळ्या ठिकाणी विजय आणि यश प्राप्त होते. आणि जो बारामुखी रुद्राक्ष आहे की द्वादशस्य रुद्राक्षम धारयेत् केशदेक्षके आदित्याश्चैव ते सर्वे द्वादशै स्थितास्तथा. की जो बारामुखी जो रुद्राक्ष आहे जर कोणी तो धारण करेल तर त्याच्याही त्या ठिकाणी द्वादश आदित्य त्या ठिकाणी त्याच्या त्या असणाऱ्या रुद्राक्षामध्ये वास करतात द्वादश आदित्य. आणि जो कोणी तो रुद्राक्ष धारण करतो ना त्या ठिकाणी त्याच्या इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याच्या ठिकाणी त्या द्वादश आदित्यांचा वास प्राप्त होतो. आणि पुढे सांगतात की त्रयोदश मुखो विश्वे देवस्तारणात् नरः सर्वान् कामान् प्रवाप्नोति सौभाग्यं मंगलम भवेत्. वर्णन केलं की जो तेरामुखी जो रुद्राक्ष आहे ना तो विश्वदेव रूप आहे, विश्वदेवाच्या तो तुल्य आहे, तो सर्व मनोकामना तर पूर्ण करतोच, पण अखंड सौभाग्य स्त्रियांचं काय ठेवतो, टिकवून ठेवतो का. त्या ठिकाणी धारयन मृद्नितम प्रज्ञा, त्या ठिकाणी वर्णन केलं की सर्वान कामान मवाप्नोति सौभाग्यं मंगलम लभेत. की त्या ठिकाणी भक्तिपूर्वक त्या ठिकाणी तर जो तेरामुखी रुद्राक्ष जर धारण केला ना तर सौभाग्याचं मंगल तर मिळतच, पण सौभाग्य काय होतं, अखंड प्राप्त होतं. आणि चौदामुखी जो रुद्राक्ष आहे, आता शेवटचा रुद्राक्ष आहे, चौदामुखी रुद्राक्ष कोणाकडे, हात वर करा बरं, कोणाकडेच नाही, तरी तुम्हाला सांगून देते, तुम्हाला माहिती असावी की चतुर्दश मुखो यो हि रुद्राक्ष परमशिवः धारयन् मृद्धितं भक्त्या सर्व पापं प्रणश्यति.
की ज्या जो चौथामुखी रुद्राक्ष आहे ना तो असणारा साक्षात शिवस्वरूप आहे. आणि भक्तिपूर्वक त्याला आपल्या त्या ठिकाणी शेंडीमध्ये माणसांनी, आता तर शेंडी कोणी ठेवतच नाही, ठेवतात का? तुरळक त्या ठिकाणी महाराज वैदिक सनातन धर्मामध्ये असं शास्त्र सांगतं की प्रत्येक पुरुषाने काय ठेवली पाहिजे? शेंडी ठेवली पाहिजे. पण लोक फार विचित्र असतात, ज्याने शेंडी ठेवली ते म्हणतात काय अँटिन्यासारखी शेंडी ठेवली. महाराज नारदांना बोलायला कमी करत नाही लोक, तर माणसं आहेत महाराज, पण नारदांना कधीच बोलू नाही, कारण नारदासारखे सर्वश्रेष्ठ भक्त जगामध्ये कोणीच नाही महाराज. त्या ठिकाणी भगवंताचे लाडके भक्त असणारे नारदजी आहेत, म्हणून ती शेंडीच कोणी ठेवत नाहीत आता. तर त्या ठिकाणी जो चौदामुखी रुद्राक्ष आहे ना तो त्या शेंडीमध्ये आणि किंवा झटेमध्ये किंवा वेणीमध्ये काय करावा, तो परिधान करावा. तर तो जर परिधान केला ना तर सर्व पाप नष्ट होतात आणि त्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी पर्वत पार्वती राज त्या ठिकाणी भगवान परमात्मा आपल्यावरती कृपा करतो. बोलिये गौरी शंकर भगवान की हर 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 तर अशा प्रकारे पूजा पूजा करत असताना रुद्राक्ष काय करायचा, धारण करायचा.
जय. महादेव महादेव.
मग तुम्हाला अजून पुढे एक सांगते की रुद्राक्ष धारण करत असताना मंत्र म्हणूनच रुद्राक्ष धारण करायचा, बिना मंत्र म्हणल्याशिवाय रुद्राक्ष धारण करायचा नाही. मग फक्त मोजत राहता. एकमुखी जर रुद्राक्ष धारण करायचा तर कोणता मंत्र जपायचा, आता लक्षात ठेवा. तर एकमुखी रुद्राक्ष धारण करायचा असेल तर ओम ह्रीम नमः या मंत्राचा काय करायचा, जप करायचा आणि एकमुखी रुद्राक्ष धारण करायचा. दोन मुखी लक्षात राहिलं ना, एकमुखी रुद्राक्ष धारण करायचा असेल तर कोणता मंत्र म्हणायचा, ओम ह्रीम नमः या मंत्राचा जप करायचा, तो धारण करायचा. दोन मुखी रुद्राक्ष धारण करायचा असेल तर ओम नमः काय काय म्हणायचं, ओम नमः म्हणायचं आणि रुद्राक्ष धारण करायचा. त्या ठिकाणी महाराज वर्णन केलं की त्या ठिकाणी अजून सांगितलं की पुढचा रुद्राक्ष, आता मोजत राहा तुम्ही हा, पुढचा रुद्राक्ष कितव्या क्रमांकाचा आहे, तिसऱ्या क्रमांकाचा. पुढचा रुद्राक्ष धारण करायचा असेल तर ओम क्लीम नमः या मंत्राचा जप करायचा, रुद्राक्ष धारण करायचा. त्याच्या पुढच्या रुद्राक्ष म्हणजे लक्षात आलं ना, चार मुखी रुद्राक्ष धारण करायचा असेल तर ओम ह्रीम नमः हा मंत्र म्हणायचा. पुढचा रुद्राक्ष धारण करायचा असेल तर ओम ह्रीम नमः, त्याच्या पुढचा रुद्राक्ष धारण करायचा असेल तर ओम ह्रीम हुम नमः या मंत्राचा जप करायचा. त्याच्या पुढचा रुद्राक्ष धारण करायचा असेल तर ओम हुम नमः, त्याच्या पुढचा ओम हुम नमः, त्याच्या पुढचा ओम क्रीम हुम नमः. लक्षात राहू द्या.
झोपल्या का? हा, तर ओम ह्रीम हुम नमः त्याच्या पुढचा मोजत राहिले ना, कितवा चालू आहे आता? कितवा चालू आहे? हा, आणि नववा रुद्राक्ष धारण करायचा असेल तर ओम ह्रीम नमः, त्याच्या पुढचा ओम ह्रीम हुम नमः, त्याच्या पुढचा ओम क्रौं क्षौं रौं नमः. म्हणा बरं. अवघड आहे पण लक्षात ठेवा की ओम क्रौं क्षौं रौं नमः या मंत्राचा जप करायचा, त्याच्या पुढचा ओम ह्रीम नमः आणि शेवटचा राहिला चौदावा ओम नमः.